येवल्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची एकाच वेळी दोन ठिकाणी कारवाई. BDO सह प्रांत कार्यालयाचा अव्वल कारकून ACBच्या जाळ्यात. दिनांक 5 जुलै 2024 रोजी येवला प्रशासकीय संकुलात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत दोन लोकसेवकांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने दोन टीम करण्यात आल्या होत्या. पहिल्या मोठ्या कारवाईमध्ये शासकीय कामाचे बिल काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे BDO Machhindra Dhas यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले आहे. तर दुसऱ्या कारवाईत प्रांत अधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन राहतळ यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणावरून ताब्यात घेण्यात आले. दरम्यान एकाचवेळी दोन पथकांनी ही कारवाई केल्यामुळे जिल्हाभरात चर्चेचा विषय झाला असून येवला पुन्हा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का, हा सवाल आता निर्माण झाला आहे. आवाज जनतेचा न्यूज, येवला.